चला आता आपण टिक्की बनवून घेऊ. थोडीशी गोल आणि अशी हेच बनवते, थोडीशी जाड नाही ना टिक्की असते. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा थोडासा वेगळा आहे. त्याचं कारण हे, पहिली गोष्ट तर मी डॉक्टर नाही आहे, पण ज्या गोष्टी रेग्युलर करायला पाहिजे त्याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सध्या इतकं धावपळीचं जग झालेलं आहे ना, आपल्याला असं घरातली कामं एवढी असतात, पण म्हणजे संसाराचा व्याप आपल्यावर एवढा असतो का आपल्याला स्वतःकडे आपण तर लक्ष देतच नाही. म्हणजे पार्लरला जायचा विचार जरी केला तरी पण सगळं मॅनेज करून आपण पार्लरला जातो, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आहे ना खूप साऱ्या गोष्टी असतात. तर मला असं वाटतं तुम्हाला सांगायला पाहिजे. सर्वात अगोदर विचार करत होते मी का सांगू का नको सांगू, काही लोकांना माहिती असेल, पण मला असं वाटतं जर या गोष्टी शेअर केला तर या गोष्टी शेअर केल्या तर नक्कीच कोणाला ना कोणाला हेल्प होईल, म्हणून मी सांगत आहे तुम्हाला. कारण की काय झालं, बेलाचा जन्म इथे झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि नऊ वर्षापासून इथे राहतो आम्ही. आणि बेलाचा जन्म झाल्यापासून इथे तिशी नंतर ॲक्च्युली कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, रेग्युलर चेकअप्स आहे ते कोणते केले पाहिजे, तीन महिन्यातनं, सहा महिन्यातनं, वर्षातनं एकदा, ते हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला मी नेहमी सांगत असते व्हिडिओमध्ये, सहा सहा महिन्याने, चार चार महिन्याने मी माझं ब्लड चेक करत असते. तुम्ही जेव्हा ब्लड चेक करतात ना तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता आहे तुम्हाला कळतं. म्हणजे आयरन झालं, मॅग्नेशियम झालं, कॅल्शियम, त्यानंतर मग vitamin B twelve, vitamin D, परत थायरॉइड, या सगळ्या गोष्टींचं ना आपल्याला कळतं ब्लड चेक केल्यानंतर. आता सध्या तुम्हाला माहिती आहे थायरॉइड इतकं कॉमन झालेलं आहे का सगळ्यांनाच थायरॉइड आपल्याला बघायला मिळतो. टचवूड मला नाहीये, कारण की मी पहिल्यापासून योगा, डाएटचं या गोष्टींची काळजी घेतलेली आहे, तर त्यामुळे मी वेळोवेळी तुम्हाला त्या गोष्टी सांगितलेल्या आहे. आजच डॉक्टरकडे जाऊन आले आणि डॉक्टरने म्हणजे आता थंडी सुरू होणार आहे, तर थंडी सुरू होण्या अगोदर मला असं वाटतं काही चेकअप्स करून घेऊ. नॉर्मली थंडीचा व्हिटॅमिन डीचा खूप जास्त त्रास होतो. हे दोन वर्षापूर्वी मी चेकअप केलं होतं तेव्हा तुमच्यासोबत शेअर केलं होतं, त्याच्या व्यतिरिक्त सर्व नॉर्मल असतं. पण थंडी सुरू होण्या अगोदर मला चेक करायचं होतं व्हिटॅमिन डी चं प्रमाण किती आहे आणि थायरॉइड, हे तर चेकच करते मी. त्याचं कारण हे का प्रत्येक गोष्ट आपल्या शरीरामध्ये तशीच बॅलन्स राहील असं नसतं. आयरन कमी असू शकतं, मॅग्नेशियम कमी असू शकतं, परत कॅल्शियम कमी असू शकतं, vitamin B twelve, D three, त्यानंतर मग थायरॉइड. तर मग ते सतत मेंटेन राहण्यासाठी आपल्याला रेग्युलर ब्लड चेक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन आहे, तर त्याच्यामध्ये मला मी डॉक्टरने मला परत थायरॉइडची आणि व्हिटॅमिन डीची टेस्ट करायला लावलेली आहे. आता दोन तीन दिवसानंतर मी ब्लड चेक करायला जाणार आणि आजचीच तारीख आहे आणि इथे ॲड्रेस आहे, तर तुम्हाला दाखवते. इथे बघा सिग्नेचर आहे, आता ॲड्रेस वगैरे आहे त्यामुळे मग मी हे करते, पण आजची तारीख आहे सात दहा दोन हजार पंचवीस. तुम्हाला मी जवळून दाखवते आणि दाखवेन मी तुम्हाला, थांबा. तर काय झालं, बेलाचा जन्म झाल्यानंतर डॉक्टरने सांगितलेलं आहे मला का वर्षातनं एकदा इंटरनली तुमच्या गर्भपिशवीचं चेकअप झालं पाहिजे. त्याचं कारण हे का तुम्हाला माहिती आहे सध्या खूप लोकांना प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम येत आहे, गर्भपिशवीमध्ये इन्फेक्शन असू शकतं, गाठी असू शकतात, परत इतर कोणते प्रॉब्लेम्स असू शकतात. तर डॉक्टरने सांगितलेलं आहे वर्षातनं एकदा का असे ना इंटरनली ते गर्भपिशवीचं ते चेकअप झालं पाहिजे. त्यानंतर ब्रेस्ट चेक झाले पाहिजे. सध्या तुम्हाला माहिती आहे ब्रेस्ट कॅन्सरचं पण खूप प्रमाण वाढलेलं आहे, तर ते ते पण वर्षातनं एकदा का असे ना सहा महिन्यातनं तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं ते चेक करायचं. त्याचबरोबर आहे ना ब्लड चेक करायचं. या नॉर्मल गोष्टी आहे, पण आपण काय करतो कामामुळे आपण थकून जातो, कंटाळा करतो आणि या गोष्टीकडे लक्षच देत नाही. पण मला असं वाटतं नाही मनापासून या गोष्टी शेअर केल्या पाहिजे, म्हणून मग मी तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करत आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतं नाही का तुम्हाला आता प्रेग्नन्सीचा तुम्ही विचार करत आहात तर त्या अगोदर इंटरनली सगळं तुम्ही चेक करा आणि डॉक्टरकडे डॉक्टर कर म्हणजे डॉक्टरकडे जेव्हा जातात तर या गोष्टी तुम्ही चेक केल्यामुळे काय होतं, तुमच्या गर्भपिशवीमध्ये कोणता प्रॉब्लेम आहे का नाही आहे का, तर या गोष्टींची माहिती मिळते. म्हणून मनापासून मी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सांगित म्हणजे बनवण्याचा विचार केला. आणि आपली स्वतःची काळजी घेणं हे आपल्याच हातात आहे. कोणी आपल्याला येऊन खरंच कोणी सांगणार नाही का तू ब्लड चेक करून ये ग, तू हे कर ग, ते कर ग. आपल्याला त्याच्यामधून वेळ काढून या गोष्टी करायच्या आहेत. आणि प्लीज मी तुम्हाला सर्वांना सांग, मी स्पेशली किती पण तुम्हाला माहिती माझी धावपळ असते, खूप कामं असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण मला डेंटिस्ट चेकअप असतो, दोन दोन तीन तीन महिन्यांनी मी डेंटिस्टकडे जाते. त्यानंतर मग ब्लड चेक करणं असो, माझ्या फिटनेसच्या बाबतीत असो, मी दिवसभरामध्ये किती चालते किंवा माझे ते स्टेप्स किती होतात, ते सगळ्या गोष्टींची मी पहिल्यापासून काळजी घेते. तर मला त्या पर्सनली गोष्टी खूप आवडतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खाणं. तुम्हाला माहिती आहे खूप जास्त आम्ही बाहेरचं खात नाही. इथे ऑप्शन्स तसे पण कमी आहे, तरी पण आम्ही ना जात नाही बाहेर खायला, कारण की इथे ना आपल्यासारखी टेस्ट मिळत नाही. तरी पण असलं असतं ना तरी पण आम्ही गेलो नसतो खूप जास्त. घरातलंच हेल्दी फूड मी नेहमी बनवत असते. सॅलड असो, परत भाज्या असतो भरपूर, परत कडधान्य असो, मी जास्तीत जास्त हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करते. हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नेहमी दाखवलेलं आहे. आपल्या हातात आहे आपण किती हेल्दी बनवलं पाहिजे, आपल्या हातात आहे किती तळलेले पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. महिन्यातनं एखाद्या वेळेस किंवा दोनदा खाल्लं तर चालतं, पण खूप डेली स्ट्रीट फूड खाणं किंवा खूप ऑइली खाणं तर ते खरंच शरीरासाठी हानिकारक आहे. मी सगळ्या बायकांना जे आपले यूट्यूब फॅमिली आहे तर त्यांना मी सांगणार आहे, तुम्ही वर्षातनं एकदा या गोष्टींची काळजी घ्या, ब्लड चेक करा, इंटरनली गर्भपिशवी आहे ती चेक करा, ब्रेस्ट चेक करा, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये काय प्रॉब्लेम आहे का नाही या गोष्टी चेक केल्यानंतर आपल्याला कळतात. आता वाजलेले आहे पावणे सहा आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि एकदम हेल्दी जेवण बनवते मी. काय बनवते थोड्या वेळात सांगते मी तुम्हाला, पण आता मी कुकर लावते आणि नंतर बोलते.
तर तुम्ही बघू शकता आजची तारीख आहे सात दहा दोन हजार पंचवीस आणि या टेस्ट आहे, हे बघा. तर आज तुम्हाला मी टिक्की दाखवणार आहे, फायबर आणि प्रोटीन युक्त, एकदम सोपा आहे. तर इथे छोले भिजवले होते, त्याला शिजवून घेतले. शिजवून घेतल्यानंतर मग छोले, लसूण, आलं, हिरवी मिरची हे मिक्सरमध्ये मी ग्राइंड करून घेतलं, पाणी न टाकता. तुम्ही बघू शकता पाणी न टाकता हे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कांदा घेतलेला आहे, याच्यामध्ये सगळे मसाले आहेत, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि हळद. इथे आहे कोथिंबीर, पनीर, प्रोटीन पण आहे आणि इथे थोडेसे ना आपण बटाटे सुद्धा ॲड करणार आहोत. तर हे एअर फ्रायरमध्ये मी बनवणार आहे, एकदम हेल्दी टिक्की असणार आहे आणि चटणीसोबत आपण खाणार आहोत हे. यामध्ये हो बाबू पाच मिनिटात होतं, ये खाली. तर याच्यामध्ये आता मी हे बटाटे जे आहे ना ते सोलून टाकणार आहे. होते बाबू थांबा, तुला आवडणार खूप. हे सगळं टाकून घेऊ आपण. त्यामध्येच मग कांदा पण ॲड करायचा आहे. कांदा, कोथिंबीर, हे सगळे मसाले जे तुम्हाला दाखवले होते ते मसाले. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी छोटी किसणी आहे ना, याने हे जे पनीर आहे ना ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपण चांगलं मिक्स करू. मीठ पण ॲड करायचं आहे अजून, पण हे किसून घेते मी छान. आणि असं काही वेगवेगळे पदार्थ मी बनवले ना हेल्दी व्हर्जन, तर परिवाराला आवडतात, खातात त्या, इव्हन मनोजला पण आवडतं. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे मला कुकिंग करायला खूप आवडतं. जेव्हा मी कुकिंग करते असं मन लावून करते, मला जे त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघायचे असतात आणि ते बघून मग मला अजून जास्त एनर्जी येते.
यामध्ये पनीर किसून घेतलेलं आहे मी, म्हणजे कसं एकदम एकसारखं होतं आणि मिक्स करायला इझी पडतं. चवीनुसार मीठ आणि हातानेच मी मिक्स करते, म्हणजे मला व्यवस्थित मिक्स करता येईल. अजिबात पाणी नाही आहे, त्यामुळे कसं असं ओली ओली टिक्की नाही होत. हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला आता आपण टिक्की बनवून घेऊ.
थोडीशी गोल आणि अशी हेच बनवते, थोडीशी जाड नाही का टिक्की असते, म्हणजे पटकन म्हणून ठेवलं ना तर एअर फ्रायरमध्ये पटापट ठेवता येईल आणि परिबेलाला मला देता येईल. टिक्की बनवून झालेली आहे आणि इथे एअर फ्रायर सुद्धा आहे. तर पाच मिनिटं मी अगोदर एअर फ्राय प्री हीट करून घेणार आहे. आता इथे दोन दोनशे डिग्रीजवर पाच मिनिटं. तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून तव्यावर सुद्धा त्याला शालो फ्राय करू शकता. हे बघा, पाच मिनिटं मी प्रीहीट करून घेतल्यानंतर काय होईल, टिक्की छान आपल्या क्रिस्पी होतील. आणि याला ना एकदम कमी तेल लावायचं आहे दोन्ही बाजूने. हे बघा, कमी दोन्ही बाजूने एकदम थोडं थोडं तेल लावायचं आहे, म्हणजे ते छान फ्राय होतील एअर फ्रायरमध्ये. एक दोन थेंब फक्त, जास्त नाही. मी आता हे काय करते, सगळं तेल लावून देते याला टिक्कीला. आणि मस्त वास येतो एकदम असं, एकदम असं मस्त टिक्की झालेले आहे, पाणी न टाकता एकदम असे सुक्या सुक्या मस्त होतात त्या. त्याचा पचपच पचपच असतं ना, मग तो ओलावा तसाच राहतो. मग आता हे पूर्ण करून घेते आणि मग टिक्की मी एअर फ्रायरमध्ये ठेवणार ना, मग तुम्हाला दाखवते. प्रीहीट करून घेतलेला आहे. आता आपण हे टिक्की ठेवणार आहोत आणि एका साईडची बाजू आपण पाच मिनिटं अगोदर ठेवणार आहोत, कारण की ऑलरेडी आपण प्रीहीट ठेवलेलं आहे त्यामुळे. आणि मग एका साईडची बाजू जर ब्राऊन कलर चांगला नाही झाला, म्हणजे क्रिस्पी नाही झाली थोडीशी, तर आपण अजून जास्त ठेवू. पण आता सध्या तरी मी पाच मिनिटं ठेवणार आहे. एक साईड पाच मिनिटं ठेवलेली आहे, ते एवढे काही ब्राऊन झालेले नाही आहे, तर आपण एका साईड परत दहा एक मिनिटं ठेवू. छान असे ब्राऊन झाले पाहिजे ना. हे बघा, पण मस्त असं ना ड्राय झालेले आहे वरती.
हम्म, नाही तर मग थोडं टेम्परेचर पण वाढू शकतो ना?
टू हंड्रेडवरच आहे ना, डायरेक्ट वाढवलेच आहे मी.
टू हंड्रेडवरती आहे ना? हां.
हो, ऑलरेडी आहे ना.
हम्म, हां, मॅक्स आहे.
हो, आता आठ मिनिटावर ठेवलेलं आहे आणि याला थोडा वेळच लागतो, म्हणजे एकदा ही किती पाहिजे. एक तर कधी कधी असं नको व्हायला का जास्त टेम्परेचर झाल्यावरती ऑलरेडी गरम झाल्यानंतर ते जळायला पण नको, नाही का.
हम्म.
पण हे हेल्दी व्हर्जन आहे. जर तुम्हाला कमी तेल टाकून आहे ना थोडंसं असं शालो फ्राय करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जर कोणाला खूपच डीप फ्राय आवडत असेल तर डीप फ्राय पण करू शकता. जस्ट बंद केलं झालेलं आहे. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला.
हे बघा, एकदम मस्त झालेले आहे, क्रिस्पी, आणि फक्त एक दोन थेंबच आपण वापरलेले आहेत. अशा पद्धतीने मी एअर फ्रायरमध्ये बनवलं आणि अगोदर झालेले आहे ते परिबेलाला ऑलरेडी मी वाढलेलं आहे आणि हे दुसरं आहे. आणि त्यानंतर दुपारी मग मी भाजी बनवली होती, भात, ते सगळं आहे. चला मग आता आम्ही जेवण करतो आणि तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.